Hello everyone, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना आधी श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण आज आहे जान चिऊचा म्हणजे माझ्या जान्हवीचा गॅदरिंगचा दिवस आणि आज जायचं आहे गॅदरिंगला. आणि सकाळी साडे अकरा वाजताच तिला बोलवलं आहे, नाही नाही साडे दहा वाजताच बोलवलं आहे. म्हणजे तरी म्हणलं तरी एक तास तरी आपल्याला तसं भेटतोच, साडे अकरा तर होतातच. आणि ॲक्च्युली आता हे सकाळचं मॉर्निंगचं रुटीन आहे, जे सकाळी मी उठते साडेपाचलाच उठते, म्हणजे साडेपाचचा गजर केला की एक पावणे सहा वाजतातच उठायला. आणि मग नंतर त्यांचा डबा वगैरे करायचा, म्हणजे ह्या दोघींचा डबा करायचा होता, दोघांचा म्हणजे चिऊच्या पप्पांचा आणि चैतन्याचा पण. तो तर सकाळी सातलाच जातो आणि हे साडेसातला जातात तिचे पप्पा. तर ढोबळीची भाजी वगैरे मी केरून घेतली आणि पोळ्या करायच्या होत्या. आणि जो रात्रीचा आपला शिळा भात वगैरे असतो ना, म्हणजे दररोज पडतोच, तुमच्याही इथे अस असेलच असं, म्हणजे आपण रात्री भात लावला का मोजका भात होतो असं नाहीच, तो थोडा का होईना भात तर राहतोच. आणि अन्न वाया घालवणं म्हणजे हे आमच्या घरात अजिबात आवडत नाही, मी अजिबात अन्न वायाला घालवत नाही. आणि त्याच्यामुळे मग जो भात उरेल ना तो भातामध्ये थोडी फोडणी वगैरे करून मिरची वगैरे घालून हळद धना पावडर आणि कढीपत्ता वगैरे घालून ते थोडंसं परतून देते नाश्त्याला, आणि यांचा नाश्ता मग त्याच्यामध्ये होऊन जातो. आणि ना रात्रीची मटकी पण काल मटकी केली होती रात्री, तर मटकी उरली होती ना, मग ती चांगली उकळून दिली. आणि उन्हाळ्याच्या दिवशी तुम्हाला सांगू का एक, तर उन्हाळ्यामध्ये ना जर शिळी भाजी उरली आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो ना, तर ती फा भाजी आहे ना जर काढून आहे ना पूर्ण चांगली उकळी येऊन द्यायची त्या भाजीला, आणि अशी उकळी आली ना तरच मग ती आपण खाऊ शकतो चांगली. अर्धवट अशी ही नाही करायची, गरम नाही करायची, नाही तर मग तिला वास येतो. आणि उन्हाळ्याच्या भाज्या सक शक्यतो खराब होतात, त्याच्यामुळे बाहेर ठेवूच नाही. आणि जास्त करून शिळ्या भाज्या पण जास्त खाऊ नये. मीही आता प्रयत्न करणार आहे की शिळी भाजी त्यांना देणं जरा टाळणारच आहे. शक्यतो रात्रीची थोडीशी भाजी करायची, जेवढी मोजकी असेल तेवढी, पण तरी आपण म्हणतो थोडीशी पडतीच भाजी. आणि जरी उरल्याच ना रात्रीच्या भाज्या किंवा अशा, तर मग मी थालपीठं लावते आणि अप्रतिम थालपीठं होतात. तुम्ही करून पाहिले असतील, मला कमेंट करून सांगा. आणि आम्हाला काही स्नॅक्सच न्यायचं होतं, चिऊला काही फक्त स्नॅक मागवलं होतं आणि मी पण फक्त चहा आणि पोळीच खाऊन गेले होते. तर मी काय असं नाश्ता वगैरे केलाच नव्हता, कारण सकाळी अजिबातच वेळ नव्हता, तिचा पूर्ण मेकअप वगैरे करायचा. चला तर इथे टिफिनला ढोबळीची भाजी कोरडी केली मी दाण्याचा कूट टाकून, आणि भात दिलं आहे आणि कालची मटकी होती ती छान अशी उकळून दिली जेणेकरून ती व्यवस्थित राहील म्हणून. तर शक्यतो आता उन्हाळ्याचं मी खूप टाळणार आहे शिळं अन्न देणं, त्याच्यामुळं मग मी मोजकंच करणार आहे. आणि हे टिफिन वगैरे सगळं भरून झालं आहे आता. आता डबा वगैरे भरून घेते. आता जवळजवळ वाजलेत सव्वा सात वाजले असतील, हां सव्वा सात वाजलेत. तर मी इथे डबा वगैरे भरून घेते त्यांचा.
नंतर मग आहे ना चिऊचं आवरायला घेतलं आणि तिला पहिला नेल पेंट वगैरे लावून घेतली, कारण ती म्हटली मम्मा प्लीज एवढं सगळं आवरलं आणि नेल पेंट लावलीच नाही तू हाताला पण आणि पायाला पण. मग माझ्याकडे रेड कलरची होती ना, तर ती रेड कलरची नेल पेंट तिला लावून घेतली दोन्ही पण हाताला. तिला म्हटलं अगं खायच्या हाताला अजिबात लावू नको नेल पेंट, तोंडात जाते, ती चांगली नसती बाळा. तर नाही, ती काय ऐकतच नव्हती. आणि नंतर मग हाताला पण लावून घेतली आणि पायाला पण लावून घेतली. आणि ॲक्च्युली तिचा आंबाडा केस तिचे तुम्ही बघितले तितके बारीक होते ना, तर मी ना माझ्याकडे हे होतं बन होता आपला रबर बँडसारखेच ते केसांचा जो बन मिळतो ना, तो मी आत्ता भावाच्या साखरपुड्याला घेतला होता. तर तिचे मी पोणी बांधली अशी चांगली पॅक आणि मग तो बन असा वर लावून दिला, तर ते जरा झुपक्यासारखं दिसायला लागलं आणि तेवढा तितका छान आंबाडा बसला ना. आणि माझ्याकडे ते रेडीमेड जो गजरा होता ना फुलांचा, तोच गजरा तिला लावला आणि सेफ्टी पिन आणि you pin आणि आहे ना असा पॅक करून घेतलं. आणि पुढची केस आहे ना असे जरा ठेवले तर खूप गोड दिसते त्याच्यामध्ये ती. आणि खरंच कळत नव्हतं आपली मुलगी असं वाटतं की खरंच मोठी झाली की काय. आणि कसा असेल तो दिवस जेव्हा आपली मुलगी लग्नाच्या वेळेला येईल आणि आपण तिला असं आपल्या हाताने सजवू. खरंच प्रत्येक आईला हे सुखद घटना असते, सुखद गोष्ट असते. आणि खरंच मुलगी ही मैत्रिणीसारखी असते आपल्या आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही कामाचा लोड वाटत नाही आणि मुलगी असावीच घरात असं मला वाटतं. बघा किती सुंदर आणि क्यूट दिसते माझी चिऊ. आणि दागिने वगैरे मी काहीच जास्त घातले नव्हते, फक्त ज्यांच्याकडनं ड्रेफरी घेतली ना ते त्याच्या त्यांच्याकडनंच फक्त ते एक हार घेतला होता. आणि तिथून निघालो टमटममध्ये, ती काही बसायला तयारच नव्हती. आणि मग तिथे फोटो सेशन केलं, थोडंसं व्हिडिओ काढले मुलींबरोबर, तिच्या मैत्रिणींबरोबर आणि गेलो. पण भरपूर सगळेच सीटं बुक होते, जागाच नव्हती. मग आम्ही एकदम वर टॉपवरच बसलो होतो. आणि इथे कार्यक्रम वगैरे सगळा चालू झाला सरांचा, म्हणजे अगोदर थोडंसं भाषण वगैरे झालं आणि नंतर मुलांचा. आणि इतके छान मुलांनी डान्स केलेत ना, तुम्हाला काय सांगू, खूप छान डान्स केले. म्हणजे आपल्या वेळेस आपण स्टेजवर जायलासुद्धा लाजायचो. म्हणजे माझ्या वेळेस तर मला आठवते, मी डान्समध्ये भाग घ्यायची पण खूप लाजायची, खूप म्हणजे एकदम स्टेप वगैरे खूप चुकायच्या. पण आत्ताची मुलं आणि आत्ताची जी पिढी म्हणतो ना आपण या कलियुगातली, तर एक तीन चार जनरेशन पुढं आहे असं मला वाटतं. म्हणजे खूप खूपच फास्ट पिढी आहे ही. आणि या मुलांना सांभाळणं आणि यांच्याशी डोक्याला डोकं लावणं म्हणजे ना आपल्याला आपलं डोकं व्यवस्थित ठेवण्या ठेवावं लागतं आधी, आणि मगच त्यांच्याशी बोलावं लागतं, गप्पा माराव्या लागतात. कारण हट्टी हट्टीपणा आणि त्यांच्या अंगातलं जे हे आहे ना ते खूप चंचलपणा खूप वाढलेला आहे मुलांमध्ये.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलांनी ह्या गोष्टींमध्ये तरी वाव द्यावा आणि आईवडिलांनी त्यांच्या अंगातले सुप्त गुण जे आवडतं मुलाला ते करून द्यावं आणि त्याच्यामधनंच पुढं भर द्यावा. आता चिऊलासुद्धा डान्स आवडतो आणि ती खूप एकदम ॲक्युरेट करते. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तिचा डान्स टाकलेला आहे, तुम्ही चेकआउट करून घ्या. कम्युनिटी पोस्टला पण टाकलेला आहे आणि खूप ती तालावर डान्स करत होती. म्हणजे मला तर बाकीच्यांकडे मी बघतच नव्हते जास्त, तिच्याकडेच बघत होते, व्हिडिओ काढत होते मी लांबून. आणि सगळं इतकं सुंदर झालं ना, इतकं छान डान्स झाला. पण मला एवढं जास्त वेळ बसता नाही आलं, कारण तिला खूप ऑफर्ड झाला होता आणि खूप भूक पण लागली होती. ॲक्च्युली आम्ही घरून काहीच खाऊन जास्त गेलो नव्हतो आणि तिने काही स्नॅक्सच खाल्लं होतं, त्याच्यामुळे एक पाच सहाच गाणे अटेंड केले आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. याबरोबरच मी ते व्हिडिओचा एंड करते आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले चिऊचं गाणं मी शेवटी पाठवते, शेवटी ठेवते आणि त्या गाण्या गाण्यांना काही मी साऊंड देत नाही, कारण कॉपीराईट येईन, कारण सगळे मूवीजचे गाणे आहेत त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी फक्त छोट्या छोट्या क्लिप्सच टाकते. आणि तुम्ही म चिऊचं सॉन्ग आहे ना ते शॉर्टमध्ये बघू शकता आणि नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. तर आवडला का नाही ब्लॉग मला <coughs> कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. So take care friends and bye.